जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलच्या डुमा यांच्या एकादशम हिंद केसरी बकासूरने व दुर्गाने सुंदररित्या सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळून सेमीला सुट्टा निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सेमी 4 सुटला सुटला, डोळ्याचा पारणा फेडणारा चौथा सेमी सुटला आणि चौथ्या सेमीमध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. खोल होतोय फायनलचा मानकरी. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. बकासुर आणि दुर्गाचं निर्वाद वर्चस्व. असा बैल झाला नाही आणि होणे नाही. ज्या बैलानं इतिहास करून ठेवलाय ते जर रेकॉर्ड बघतो तोच मोडू शकतोय असा हा बकासूर. विक्रमादित्य म्हणून या ठिकाणी त्या बैलाला संबोधलं जात आहे.